नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जुन्या भांडणाच्या कारणावरून दोन गटात जोरदार हाणामारी, 4 जण जखमी, परस्परांविरुद्ध गुन्हा दाखल. हुपरी येथील जवाहर कारखाना शेजारी महावीर गार्डन जवळ दोन गटात जोरदार मारामारी. हुपरी येथील जवाहर कारखाना शेजारी महावीर गार्डन जवळ दोन गटात मारामारी झाली असून हुपरी येथील हॉटेल शिवनेरीचे मालक कुमार कदम व स्टार वडापाव सेंटरचे मालक धनाजी पाटील यांच्यात गेली 4-5 दिवस सुरू असलेला वाद आज उफाळून आला. काही बाहेरील लोक यांमध्ये मारामारीमध्ये घुसल्याने व त्यांच्याकडील व्यवसाय वादाच्या कारणावरून जोरदार मारामारी झाल्याने यामध्ये काही जण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी कोल्हापूर CPR हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. यामध्ये काही जण फरार झाले आहेत. त्यातील फरारी विश्वजित पाटील यांनी आरोपी कुमार कदम, प्रेम कदम राहणार हुपरी, सचिन गजानन कदम व अभिजित गजानन कदम दोघे राहणार इंगळी यांच्यावर बेकायदेशीर जमाव जमवून हातात काठ्या व लोखंडी पाईप रोड घेऊन वडापाव गाड्याची तसेच साक्षीदार यांची हॉटेलची नुकसान केले आहे व त्याबद्दल साक्षर याच्या काट्या लोखंडे फिर्याद दिलेल्या गुन्हा दाखल केला आहे. तसेच आरोपी विश्वजित संताजी पाटील, संताजी पांडुरंग पाटील, महेश पांडुरंग पाटील व पृथ्वीराज धनाजी पाटील सर्व राहणार हुपरी यांचे परस्पर विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे हे करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.